माझे मित्रमंडळी आणि आलेल्या माझ्या बहिणी, आज खरंच आज आपल्याला गरज आहे दांडेगावकर साहेबांची. हे तुम्हालाही मलाही सगळ्यांना कळलं, आज पूर्ण विधानसभाला कळलं. साहेब, मी सांगतो, मी पुस्तकात वाचलेले रजाकारीचा जमाना. रजाकारी आमचे जुने माणसे रजाकारी सगळ्यांनी बघितलेली आहे, आम्ही ऐकलेली, आम्ही वाचलेली आहे. या विधानसभामध्ये आपले सन्मान्य, नाव घेणार नाही, सगळ्याला माहिती आहे. आज लोकांना भेव घालतायत, तुम्ही आमचे काम केले नाही तर आम्ही तुमच्या गाड्या चालू देणार नाही, आम्ही तुमचे कारोबार चालू देणार नाही. मला स्वतः सांगितलं, तू बापाला एकच आहे, हिशोबात राह. मला स्वतः सांगितलं. साहेब, आज तुम्हाला सांगतो, मी आज सकाळपासून माझ्या वडिलांना थोडासा हार्ट प्रॉब्लेम आहे, त्यांची तब्येत खराब आहे, मी त्यांना दवाखान्यात ऍडमिट करून झालो. बाबा म्हणले, तू आहे, मी तुझा बाप आहे, बरोबर आहे, पण आज पूर्ण विधानसभाचा बाप तिथं बसलेला आहे, त्याच्यासाठी तू जाय, त्याच्यासाठी तू जाय आणि तिथं काय बोलायचं बोल, परंतु साहेबांना तयार कर. खरं सांगतो साहेब, आज वसमत विधानसभामध्ये आज साधारण माणूस असो, शेतकरी असो, आज सगळेजण परेशान आहेत. लोकांचे धंदे बंद झाले, मामूली बैलगाडीपासून पंक्चरवाल्यापर्यंत, शेतकरीपासून कामधंदा करणाऱ्यापर्यंत सगळेजण परेशान आहेत साहेब. आज इथं आम्हाला माहित झालं, 5 वर्षापासून आम्हाला वाटलं की आम्हाला चांगला आमदार भेटणार, परंतु आम्हाला माहित नव्हतं गुत्तेदाराचं पोरगं गुत्तेदारच असणार म्हणून. गुत्तेदारी झाली आणि इतके जास्त लोक आले साहेब, हे कोणालाही कोणालाही त्यांनी असं काही सांगितलं नाही आणि तुम्ही सांगितलं नाही की मी तुला 10 लाखाचं काम देतो, 20 लाखाचं काम देतो, हे काम देतो, ते काम देतो, तू ये. पैसे देऊन लोकांना आणत होते, कोणी चांगले नाही. आज स्वतः तुमच्या प्रेमापोटी लोक इथं आलेले, हजर झालेले, मनापासून इथं आलेले. आणि खरंच आज तुम्ही डिक्लेअर करा, आज लोकांना सांगितलं अटॅक नाही साहेब, लोक जीव देतात जर का तुम्ही नाही म्हणल्यावर, रस्त्यावर बाहेर जीव देणार लोक तयार आहेत. आज हेच नाही, आज तिथं काय म्हणतायत साहेबांसोबत, काय साहेब म्हातारे झाले, साहेबांसोबत सगळे मथारेच आहेत. अरे बाबा गाढवा, तू तुझ्या मथाऱ्यापासूनच जन्माला आला ना, म्हाताऱ्यापासून जन्माला आला. मी पण माझ्याच मथारे जन्माला आला ना. मथाऱ्याने तुला जन्म नाही दिलं असतं तर तू कुठून आला असता रे? कुठून आला असता? हे मथारे एकदा उठले ना, मग बघ काय होणार. तुला येणारी विधानसभा मी दाखवणार काय होणार. वेळेची कमी आहे, बोलायला खूप काय होतं, पण मला तुला.